shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी कपडे, सोन्या चांदीची खरेदी, दागिने, वाहन, त्याचबरोबर घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी आपण दान केले तर त्याचा सुद्धा आपल्याला शुभ फळ मिळत असते आणि तसेच हे दान केल्याने संपत्तीमध्ये देखील वाढ होते. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुरामांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामाची जयंती म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर आपल्या पुराणामध्ये असं सुद्धा म्हटलं जातं की या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता अन्नपूर्णेचा सुद्धा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी माता अन्नपूर्णेची जयंती सुद्धा साजरी केली जाते. आणि म्हणूनच या दिवशी मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. जर तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर गरिबी ही नावालाही उरणार नाही आणि पुढील सात पिढ्या तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेला सोने चांदी जर आपण खरेदी केली किंवा इतर कुठली मालमत्ता जर आपण खरेदी केली तर ती अक्षय राहते, म्हणजे ती आपल्याला कधी मोडायची किंवा विकायची कधीच गरज पडत नाही. हे सोनं नाणं खरेदी केल्याने संपत्तीमध्ये वाढ होते, म्हणजे पैशाला पैसा हा टिकायला लागतो, पैशाला पैसा जोडला जातो, लक्ष्मीला लक्ष्मी जोडली जाते, म्हणून या दिवशी सर्व काही शुभ कार्य केले जाते. परंतु सोन्या चांदीचे भाव इतके वाढलेले आहेत की आपल्या सर्वांनाच सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही. अशा वेळी आपण या दिवशी काही छोटे उपाय केले, जसे की मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही या वृक्षाला, या झाडाला स्पर्श केला तर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतील. त्याचबरोबर तुमचे पितृ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. यामुळे तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येईल. तर पहा, पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आलेला आहे.
आपल्या हिंदू धर्मात सर्व प्रकारचे झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य आहे, ज्याच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहांशी देखील संबंधित आहे आणि म्हणून या दिवशी या वृक्षांची पूजा करून त्यांना स्पर्श केल्याने सर्व दोष जे आहेत तर ते दूर करून आपल्याला शुभ फळ हे प्रदान करत असतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात आणि ज्याच्या कृपेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिष आणि धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय आणि उपयुक्त मानल्या जाणाऱ्या पवित्र झाडांबद्दलच मी आता तुम्हाला माहिती सांगणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं झाड म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीचं रोपटं हे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच तिला विष्णुप्रिया असं म्हणतात. तुळशीला साक्षात लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि वास्तूनुसार तुळशी वनस्पती ही सर्व वास्तुदोष दूर करते. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण घरातून कोणत्याही कामासाठी बाहेर पडतो, अशा वेळी जर पडताना आपण तुळशीचं दर्शन केलं तर आपलं कार्य हे निश्चित सफल होतं, आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असते. आणि बघा, आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला या तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू आणि तूप या तीन वस्तू तुम्हाला एकत्र मिक्स करून तुळशीच्या वृंदावनवरती किंवा तुळशीच्या कुंडीवरती किंवा तुळशीपाशी तुम्हाला एक स्वस्तिक हे काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला कच्चं दूध घालून हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला स्पर्श करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि या वृक्षाला म्हणजेच माता तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि मनोभावेने तुम्हाला तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मात केळीचे झाड भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते आणि म्हणूनच केळीची पूजा केल्यास या दोन्ही देवतांचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असेल, नवरा बायकोंचे सतत भांडणं होत असेल तर त्यांनी गुरुवारच्या दिवशी दररोज केळीच्या झाडाची पूजा करावी.
आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जल तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर थोडीशी हळद त्या वृक्षाखाली तुम्हाला टाकायची आहेत आणि त्या हळदीचं आसन देऊन त्यावर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा त्या वृक्षाखाली लावायचा आहे. दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि बृहस्पती यांना तुमच्या धनासंबंधित काही अडचणी असेल तर त्या सांगून तुम्हाला तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी अशी तुम्हाला मनोभावेने प्रार्थना करायची आहे. आणि या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. तुमची इच्छा व्यक्त करताना या वृक्षाला आवर्जून स्पर्श करावा आणि स्पर्श करूनच तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. कारण पहा, या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. या संपूर्ण झाडाचं स्वरूप भगवान विष्णूंना मानलं जातं आणि या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर या झाडांमध्ये पितरांचा सुद्धा वास असतो आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पितरांची, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. म्हणूनच तुम्हाला या वृक्षाला तीळ घालून पाणी अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्या कलशामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि हे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला या वृक्षाखाली लावायचा आहे. आता मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तेल आहे ते तेल घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी टाकून हा एक दिवा तुम्हाला या वृक्षाखाली लावायचा आहे. यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी यावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातली गरिबी ही निघून जावी अशी देखील प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर पितरांना सुद्धा प्रार्थना करायची आहे. पितरांना सांगायचं आहे, जर आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचे आशीर्वाद आमच्यावरती असू द्या, अशी तुम्हाला तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला या वृक्षाला स्पर्श करून ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणतच तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे कदंबाचे झाड. कदंब वृक्षाला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. हे झाड भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. कदंब वृक्षाखाली बसून साधना आणि पूजा केल्याने धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून त्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर करण्यासाठी या वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या वृक्षाला तुम्हाला हात लावून तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. या वृक्षाला हात लावताना सर्वप्रथम तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आणि यानंतरच या वृक्षाला स्पर्श करून तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर पुढचा वृक्ष आहे ते म्हणजे शमीचं झाड.
शमीचं झाड हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. या झाडाला सौंदड असं सुद्धा म्हटलं जातं. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला तुळशीच्या झाडासारखेच पवित्र आणि पूजनीय मानले जाते. शमीचे पानेच नाही तर लाकूड आणि मुळासहित खूप धार्मिक महत्त्व आहे. जिथे शमीचे पाने तिथे भगवान शिव, श्री गणेशजी आणि शनिदेवाला अर्पण केली जातात. आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेच्या दिवशी या वृक्षाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या वृक्षाखाली सुद्धा आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या झाडाला हात लावून तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पाच वृक्ष सांगितले. तुमच्या घराच्या जवळ जे पण एक वृक्ष असेल त्या एकाच वृक्षाला तुम्हाला हात लावून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि याच वृक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्व झाडांची पूजा करण्याची गरज नाही. तुमच्या घराजवळ तुमच्या आजूबाजूला जे झाड असेल त्या झाडाची पूजा तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.